नमस्कार. आम्ही 5 तारखेला पशुपतीनाथ काठमांडू आणि नेपाळ दौरा आयोजित करून आम्ही सहलीला निघालो. आमचा पशुपतीनाथ दौरा अतिशय चांगला झालेला आहे, पण इथे काठमांडूला काल पोहोचल्यानंतर सकाळी आमचं अतिशय चांगल्या प्रकारे दर्शन झालं. दर्शन झाल्यानंतर लगेचच 12 वाजता त्या ठिकाणी इथल्या स्थानिक आंदोलकांनी खूप मोठा आंदोलन सुरू केलं आणि त्या आंदोलनामध्ये फार मोठी जीवितहानी, मनुष्यहानी अशा प्रकारचं फार मोठं गंभीर वातावरण निर्माण केलं. आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळेजणं तुम्हाला दिसतात तेवढी सगळीजणं जवळजवळ 25 कुटुंब, 47 व्यक्ती, 25 कुटुंब आणि 47 व्यक्ती या ठिकाणी आम्ही एका ग्रुपमध्ये आलेलो आहोत. काठमांडूला आल्यानंतर आमची एक प्रकारे प्रवासामध्ये मोठा अडथळा तयार झालेला आहे. आता या ठिकाणी कर्फ्यू लागलेला आहे आणि त्याच्यामुळं आम्ही कुठे जाऊ शकत नाही, प्रवास करू शकत नाही, राहिलेली प्रेक्षणीय स्थळे ती पाहू शकत नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला इथं आता घरी जाण्याची आवश्यकता आहे. आमचं बुकिंग आहे 12 तारखेचं, परंतु आता या ठिकाणी आम्हाला इथून गोरखपूरला पोहोचण्यासाठी आमची जरी बस असली तरी त्या बसमध्ये आम्हाला इथून हलता येत नाही, अशा प्रकारची गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि या संबंधामध्ये आम्ही आमच्या आमदार साहेबांशी सुद्धा बोललो, त्यांनी सुद्धा आश्वासन दिलेलं आहे, परंतु इथली परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत चाललेली आहे. इथले विमानतळंसुद्धा बंद आहेत, इथले सगळ्या बसेस बंद आहेत, सगळा व्यवहार ठप्प झालेला आहे आणि अतिशय कठीण परिस्थितीतून नेपाळ, स्पेशली काठमांडू हे शहर अतिशय गंभीर परिस्थितीतून जात आहे आणि याचे परिणाम आपल्याला सगळ्यांना आम्हाला भोगावे लागत आहे. यासाठी काही यंत्रणा जर शासनाने आम्हाला दिली तर आमचे त्या यंत्रणांचा आम्ही स्वीकार करू आणि आमच्या घरी पोहोचण्यापर्यंत आम्हाला मदत होईल असं मला वाटतं. तेव्हा शासनाने, महाराष्ट्र शासनाने, भारतीय गव्हर्नमेंटने यासाठी काही प्रयत्न करावेत अशी माझी विनंती आहे.
आम्ही सुद्धा मुरबाड तालुका येथील म्हणजे परे गावातून आणि धसई परिसरातील सर्व महिला वर्ग आणि पुरुष वर्ग, काही म्हणजे लहान मुलं सुद्धा आहेत यामध्ये. आणि खरोखर काठमांडू येथील म्हणजे पशुपतीनाथ मंदिराच्या शेजारील म्हणजे 100 मीटर अंतरावर सध्या आम्ही आहोत, परंतु इथली जी भयावह परिस्थिती आम्ही पाहिली तर खरोखरच म्हणजे आमच्या सर्वांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि कालपासून आम्ही एका रूममध्ये म्हणजे बंद आहोत असं बोलायला हरकत नाही. आणि बाहेर पडण्याची आता आम्हाला सध्या तरी काही लक्षणं दिसत नाहीत.
तरी आम्हाला शासनाने.
आणि सकाळी जेव्हा आम्ही बाहेर पडत होतो, परंतु आमच्या बसेस किंवा आमच्या गाड्या बाहेर, लष्कर बाहेर पडू देत नाही.
लष्कर
तर यासाठी आता आम्हाला म्हणजे पुढे काही सुचत नाही काय करावं. परंतु जे आमचे आमदार साहेब यांच्याशी सुद्धा बोलणं झालं की कथोरे साहेबांशी आमचं बोलणं झालं, तर त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला मदत करू आणि आता आम्ही त्यांच्या मदतीच्या अपेक्षेत आहोत. तर खरोखरच महाराष्ट्र सरकारने आम्हाला काहीतरी मदत करावी, यावर काहीतरी म्हणजे उपाययोजना देऊन आम्हाला काही ना काही दूतावासाशी संपर्क आम्ही केला, परंतु त्यांनी सुद्धा सांगितलं की सध्या तुम्ही बाहेर पडू नका. त्यासाठी आम्ही 2 दिवस आहोत, म्हणजे एका रूममध्ये आहोत, परंतु आम्हाला बाहेर पडण्यासाठी काहीतरी मदत व्हावी ही आम्ही आता आमच्या भारत सरकारकडून किंवा महाराष्ट्र शासनाकडून अपेक्षा करत आहोत. कारण खरोखरच इथली जी भयावह परिस्थिती आम्ही पाहिली की न्यूज चॅनलवाले किंवा आपण भारतात सुद्धा सगळे पाहिलं असेल की काय परिस्थिती आहे, ती प्रत्यक्ष आम्ही डोळ्यांनी पाहिली आणि यासाठी खरोखर आम्ही आता भारत सरकारच्या मदतीची अपेक्षा करत आहोत.
मदतीच्या.